मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या वर्कशॉप आणि ट्रेनिंगच्या दरम्यान आमचे जे लघु आणि मध्यम उद्योजकांच्या ट्रेनिंग व्यवसायाशी रिलेटेड जे प्रश्न असतात किंवा जे ट्रेनिंगचे मुद्दे असतात त्यातले काही अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, आज बऱ्याच जणांची ही समस्या आहे की चांगला स्टाफ कसा निवडायचा किंवा स्टाफ चांगला आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं. किंबहुना बरेचसे लोक स्टाफच्या बाबतीमध्ये एक्सपेरिमेंट्स करत असतात. म्हणजे हा जर तुमचा एक्सपिरियन्स असेल की तुम्ही लोकांना घेता, त्यांना ट्रेन करता आणि ते ट्रेन झाल्या झाल्या दुसरीकडे निघून जातात, तुमचं ऑर्गनायझेशन हे हळूहळू एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट झाल्यासारखं होतं किंवा तुमच्याकडे जे राहिलेले स्टाफ असतात ते कदाचित त्यांना दुसरीकडे कोणी विचारत नाही किंवा त्यांच्या सगळ्या इच्छा बाहेर जाऊन काम करण्याच्या संपलेल्या असतात म्हणून ते तुमच्याकडे राहतात. मग तुमच्यासाठी पण एक नवीन स्टाफ मिळत नाही म्हणून यांनाच सहन करून घेणं आणि it's like की ब्रोकन मॅरेज, कसं तरी हे निभावावं लागेल म्हणून ते एक स्टाफसोबतचं रिलेशन मेंटेन करावं लागतं. पण तुमच्या त्यांच्याविषयीच्या कंप्लेंट्स आणि त्यांच्या तुमच्याविषयीच्या कंप्लेंट्स ह्या कायम असतात. ऑर्गनायझेशन हळूहळू हळू मृत्यूपंथाला लागलेलं असतं. मित्रांनो, ही सिच्युएशन बऱ्याचशा लघु आणि मध्यम उद्योजकांची पाहतो मी. त्यांच्याकडच्या स्टाफला ना त्यांच्यामध्ये इन्स्पिरेशन उरलेलं असतं, ना मोटिवेशन उरलेलं असतं, किंवा तो एका लेवलला येऊन तो सुद्धा रिझाईन झालेला असतो, ओनर पण रिझाईन झालेले असतात, प्रत्येकजण गोज थ्रू अ मोशन. मुळामध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, कुठलाही स्टाफ किंवा कुठलाही व्यक्ती तुमच्यासोबत तुम्ही ज्यावेळेस हायर करता किंवा रिटेन करता त्यावेळेस दोन गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला हव्यात. फर्स्ट थिंग is त्यांचा स्किल सेट आणि दुसरं त्यांची कमिटमेंट. नाव एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की एखाद्यामध्ये जर स्किल सेट कमी असेल पण कमिटमेंट लेवल हाय असेल, म्हणजे फर्स्ट थिंग तुम्ही हे बघायला पाहिजे की याच्याकडे स्किल सेट आहे का, ओके ठीक आहे, नाही आहे काही हरकत नाही. कमिटमेंट आहे का, आहे. स्किल सेट नसेल आणि कमिटमेंट असेल तर तुम्ही त्या स्टाफला डेव्हलप करू शकता, ट्रेन करू शकता, त्याच्यावर थोडीशी वेळेची इन्व्हेस्टमेंट करू शकता. असा स्टाफ आयडेंटिफाय करून तुम्ही त्याला जर थोडंसं हाताशी धरून त्याला ट्रेन करून त्याला डेव्हलप करत करत पुढे नेलं तर तो तुमच्या कंपनीची एक मोठी ॲसेट ठरतो. आणि बरीचशी लोकं जी खालून वर येतात, अगदी छोट्या छोट्या ऑर्डिनरी पदावर काम करत असतात पण पुढे जाऊन मोठी हँडल डिपार्टमेंट्स हँडल करायला लागतात, त्यांच्यामध्ये हेच असतं, त्यांना कदाचित ते सुरुवातीला स्किल सेट नसतं. सांगताना पण सांगतात मला काहीच येत नव्हतं आलो त्यावेळेस, पण माझ्यामध्ये एक जिद्द होती. अशी माणसं तुम्हाला आयडेंटिफाय करायला हवी. स्किल सेट असलेली माणसं जर तुम्ही आयडेंट स्किल सेट नसलेली माणसं पण कमिटमेंट असलेली माणसं जर आयडेंटिफाय केली तर तुमच्या कंपनीसाठी, तुमच्या ऑर्गनायझेशनसाठी एक मोठा ॲसेट तयार होईल. याच्या विरुद्ध मित्रांनो दुसरी कॅटेगरी काय असते, ज्यांच्यामध्ये स्किल सेट आहे असं वरवर दिसत असतं पण लॅक ऑफ कमिटमेंट असते. अशी माणसं इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला फार चांगली वाटतात, आपण त्यांना घेऊन टाकतो. काही दिवस ते थोडेसे उत्साहामध्ये काम पण करत असतात, but they don't have commitment towards organization or towards their own life also. फार काही कमिटेड वगैरे नसतात, हॅपी गो लकी असतात. त्यामुळे प्रॉब्लेम हा होतो की स्किल सेट असलं तरी ते मूड्स अँड फिलिंग्सवर काम करतात. तुम्ही त्यांना कितीही मारून हाणून, पनिश करून, गोड बोलून, रिवॉर्ड्स देऊन, वाटेल ते काही केलं तरी तो बेसिक कमिटमेंट लेवल जर नसेल तर हा वरवर दिसणारा जो ॲसेट असतो तोच लायबिलिटी ठरायला लागतो मित्रांनो. त्यामुळे मी माझ्या उद्योजकांना नेहमी हे सांगतो की तुम्हाला जर असं वाटत असेल की एखादी व्यक्ती तुमच्याकडे आहे पण खूप चांगली आहे पण लॅक ऑफ कमिटमेंट असेल तर ती तुमच्यासाठी लायबिलिटी आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. You must त्यांच्यावर action, you must take actions against them, either warn them, observe them, जर सुधारले तर रिटेन देम, नाही सुधरत असतील तर फायर देम. कारण एक लक्षात घ्या, तुमची सुद्धा तुमच्या ऑर्गनायझेशनची त्या लेवलला कमिटमेंट असली पाहिजे की हे ऑर्गनायझेशन टिकवण्याकरता मला वाटेल ते करावं लागलं तरी चालेल, कारण शेवटी हे माझं स्वराज्य आहे, मला टिकवायचं आहे. यामधलं जर कोणीही स्वराज्याच्या विरोधात जाणार असेल तर मला ते चालणार नाही. त्यामुळे दोनच गोष्टीकडे लक्ष द्या की त्याच्याकडे स्किल सेट आहे का, नसेल तर मी ट्रेन करेल, पण त्याच्यामध्ये कमिटमेंट असली पाहिजे. स्किल सेट आहे पण कमिटमेंट नाही आहे, they are of no use. कारण एक लक्षात घ्या, स्किल पण आहे आणि कमिटमेंट पण आहे. अशी माणसं ज्यावेळेस तुमच्याकडे जास्तीत जास्त जमा जमावायला लागतात, तुमचं ऑर्गनायझेशन स्पीड पकडायला लागतं, ग्रोथ व्हायला लागते. Your focus should be on creating more and more people with skill and commitment. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या व्यापारी मित्रांना, उद्योजकांना पाठवायला विसरू नका. परत अशा छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. नमस्कार.